महत्वाची बातमी, गेल्या 27 ऑक्टोबरला छत्तीसगड बिजापूर जिल्ह्यात माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये 4 जवान शहीद झाले होते. माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा लाईव्ह व्हिडिओ news 18 लोकमतच्या हाती लागलाय. माओवाद विरोधात अभियानावर सीआरपीएफचे जवान निघालेले होते आणि काही मीटर अंतरावरच माओवाद्यांनी भुसुरुंग पेरून ठेवला होता. संध्याकाळी 4च्या सुमारास सीआरपीएफचं वाहन पोचलं आणि माओवाद्यांनी भुसुरुंग स्फोट घडवला. सीसीटीव्ही फुटेज news 18 लोकमतच्या हाती लागले. त्यात वाहन तिथंच उडालं आणि यात 4 सीआरपीएफचे जवान शहीद झाले. भला मोठा स्फोट झालेला आपल्याला बघायला मिळतोय आणि यातच एक वाहन उडालं ज्यामध्ये चौघे जवान होते जे शहीद झाले. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. महेश, खूप मोठा स्फोट झालेला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय, गाडी उडालेली बघायला मिळतेय, शहीद झाले 4 जवान आपले, या सगळ्यामध्ये काय सांगाल?
सुवर्णा, आपण जर बघितलं तर छत्तीसगडमध्ये आता विधानसभा निवडणूक आहे आणि या विधानसभा निवडणुकीवर माओवाद्यांनी बहिष्काराचं आवाहन केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मतदार असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करण्याचा माओवाद्यांचा प्रयत्न आहे आणि त्यातूनच हा प्रकार घडलेला आहे. बिजापूर जिल्ह्यातला जो आवापल्ली पोलीस ठाण्याच्या हद्दीतला जो भाग आहे त्या ठिकाणी मुरदंड गावाजवळ हा प्रकार घडलेला आहे आणि 27 तारखेला सीआरपीएफचे जवान त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनला निघाले होते. एक तुकडी पायी होती आणि एका तुकडीमध्ये भूसुरुंग विरोधी वाहनामध्ये हे जवान बसलेले होते. काही मीटर अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी माओवाद्यांच्या अँबुशमध्ये त्या ठिकाणी ते वाहन जे आहे उडालं आहे आणि त्या स्फोटाची तीव्रता त्या ठिकाणी 40 किलो वजनाचा एक आयडी पेरण्यात आला होता आणि त्या स्फोटाची तीव्रता इतकी तीव्र होती की त्या ठिकाणी 4 सीआरपीएफचे जवान जागीच शहीद झालेले आहे. हा संपूर्ण प्रकार आता काही 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सीआरपीएफ कॅम्पचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे त्या सीसीटीव्ही मध्ये हा रेकॉर्ड झालेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला दिसून येते की माओवाद्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी अँबुश लावला होता किंवा हा आयडी पेरून ठेवला होता. आपण जर बघितलं तर गेल्या 27 तारखेपासून आणि परवाची घटना अशा 2 घटनांमध्ये माओवाद्यांनी एकूण 8 जणांचा बळी घेऊन ही निवडणूक अधिकाधिक दहशतीत आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मात्र सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज असल्याचा दावा करताय आणि तेवढ्याच तीव्रतेने माओवाद्यांच्या हिंसक कारवाई हाणून पाडण्यासाठी अभियान सुद्धा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्की महेश, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.